नाही झालं कोणाशी संपर्क परवा दिवशी नेते नी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केले होते की के ठाकरेने यावर आपण निर्णय घेऊ चर्चा करणार आहोत अशी काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता काही दिल्लीत होते काही पक्षाचे नेत्यांचे बैठका होत्या चर्चा झाली आता इकडून कठोर आहे बैठका घेऊन निर्णय काढू दाटोमोटी लाडीगुडी लागत असते मराठ्याला गोड बोलून दाटा काढायचं काम करत असते ना एखाद्या ससा अंदाज दिसतोय मग एक म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपस्थित सुरू आहे तातडीनं मार्ग काढून काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे डाव सुद्धा असू शकतो असं वाटत अशी वाटते अंदाज त्यांना जर मराठ्याची माया असते चार चार दिवस उघड दिले नसते ते पिकणार आहे विनाकारण वाद वाढू नये सांगू मागच्या वेळेला की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका थोड थांब कळ एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे तुम्हाला फिरवण्याच चालू आहे का वाटतं वाटत मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सात दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती त्यांनाही या वेळेलाही तसा प्रकार बोलत दिसतो अंदाज दाखवते मराठीच का दाखते त्यांना नंतर वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आली होती आता या क्षणात तपासणी केल्यानंतर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील हा डॉक्टर म्हणलं काहीतरी आणि सीबीपी काहीतरी म्हणलं मला नाही ते काय येतील कमी झाला उपचार घ्यावा लागतील चालेल मी नाही घेणार की मगसारूमिका ठाकुर लोकसभा मंत्री गली विधानसभा सर्व पक्ष मराठा आरक्षण सरकार गंभीर दस नहीं दादा वे आमदार जे है आता हलु हलु पाठिबा देने के पत्र जी है देता अपने बढ़ाया मिलते तर पाहतो आहोत मनोज जरांगे यांची ही पत्रकार परिषद सुरू होती आणि अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आता भाष्य केलेलं आहे गोड बोलून काटा काढण्याचं काम सुरू असल्याचं जरांगेंचं म्हणणं Sa... आहे पण मी उपचार घेणार नाही असं देखील त्यांनी निक्षून सांगितलेलं आहे काही वेळापूर्वी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला आणि गोड बोलून काटा काढण्याचं काम सुरू आहे असा आरोप देखील त्यांनी केला आहे